गया तीर्थ. नाही नाही, झालंच नाही तर कसं काय मोकार ते काय निवडणूक आहे का? झालं. पितृगया मातृगया तिथं का करायचं? तर तिथं आपले पितर आजोबा पंजोबा खापर पंजोबा काळं तोंड तिरतोंड पार ते वाट पाहतात, आपला ना कोणीतरी येईल आणि आपल्याला पिंडदान करेल या अपेक्षेने तिथं 66 पिंड पाडावं लागतं. ते तयार झालं तर गय नावाचा एक सूर असुर राक्षस खूप मातला होता. ते राक्षस रात्री आता हा काय मागतो काय ब्रह्मदेव काय लागत आम्हाला नको. ते घाबरती देव तथास्तु पुन्हा काय प्रकार मागितलं, रात्र नको दिवस नको, माणसं नको, बाईकून नको, जनावर नको, नको, आज नको, दारात नको, दुसरं नको, ते नको, काय अटी देवा अटी पूर्ण शियाचं मुंडकं खाली शस्त्र नको, अस्त्र नको आणि खोटे म्हणून तो वाढत राहते. मग खरी देवा गयासूर नावाचा आणि तो गया त्याला अमरत्व मिळाल्यानंतर त्यांना इंद्र त्याला ते खुर्ची देऊन टाक. नाही इंद्र घाबर, बाकीचे लोक देवाकडे आले, हे तर दादागिरी करू राहिला. हा, उद्या आम्हाला काय, उद्या तुम्हाला बी तुमच्यावर पाळी येईल. मग सगळी एकजूट करा, नाही तर मग एक माशालीचं आणि एक धनुष्याचं, मग बीच में आएंगे दुसरेच. मग कसं काय होईल? आपल्या तर मेळ करा. त्यांचा झाला मेळ. म्हणजे मग याला आयडियानं कपट केलं, कपट, एक कूट रचना केली. सांगितलं याला मारायचं पण याला आयडियानं मारू लागले. ही येडी मूर्खाला खरेच पटत नसतं, मूर्ख खोटं लवकर पटत. म्हणून दुर्योधनाला ते फुटून तेवढी जागा कच्ची राहिली होती. तर सांगितलं, तुला इंद्रपद पाहिजे का, त्यासाठी 100 यज्ञ करावं लागतो. ते एवढी सावध आहे का? म्हणजे एक करावं लागेल. हा एक करीन म्हणे, पण तुला अवघड आहे म्हणे. कसा? तुझ्या स्वतःच्या छातीवर करावं लागेल. हा येड म्हणे, हा करा मग झोप म्हणे पारडा खाली. भलं अंतर 4-5 किलोमीटर राक्षस आणि थोडं 1 किलोमीटर वाढ झालं, पण मला काय ते सगळं गोळा केला, ट्रॅक्टरची मोठे वाचले. या पुन्हा अंदाज छातीवर दिलं ना धडकून. आता ते काय जाळ पायाकडून उचललं, पायाकडून पाय उचललं तो वड आहे आज, अक्षय वड म्हणतात. आजही जीवन त्याच्या होत नाही. वडाला त्याचे पाय बांधले. मग ते मुंडक्या पण उचलायला लागले. स्वतः विष्णू होते. त्या विष्णूने त्या मुंडक्यावर पाय दिला गय राक्षसाच्या. कोणाच्या? गय राक्षसाच्या मुंडक्यावर पाय दिला आणि जाळून टाकला. पण जळताना तो राक्षस काय म्हणाला देवाला, अरे देवा हो, तुम्ही सुद्धा लई बनेले राव. हा, मी एवढी भक्ती केली आणि मला हे फळ दिलं तुम्ही. अरे उद्या तुमचं नाव घेईन का कोणी? मी जरी राक्षस असलो पण भक्ती केली ना, मग माझ्या भक्तीचं काय? उद्या तुमचं भजन बंद होईल. तुमचं नाव घेऊन बी जर कधी त्याचं वाटोळ होत असेल, देवाने सांगितलं घाबरू नको, हे तीर्थच तुझ्या नावानं. म्हणून गयासुराचं तीर्थ झालं गया तीर्थ. आणि त्या गया तीर्थावर भगवान विष्णूने त्या पिंडावर त्याच्या मुंडक्यावर पाय दिला, म्हणून झाला तो पिंड पदावरी. पिंड पदावरी दिला आपुल्या. तर कोणी केलं? भगवान प्रभू रामचंद्र दंडकारण्यातून फिरत फिरत भ्रमण करीत असताना नेमकं गया तीर्थामध्ये गेले ना आकाशवाणी झाली, हे रामा, मी दशरथ राजा बोलतोय, दशरथ राजाची वाणी आहे, मी तुझा पिता आहे आणि वर्ष झालं मी अतृप्त आहे, मला पिंड मुलाने केलं पाहिजे, तुम्ही पिंडदान करा. रामानं सांगितलं, पिंडदान करायला आम्ही वनात आहे, वल्कल नेसलेलं आहे, आमच्याजवळ काय नाही, आम्ही कसं पिंडदान करायचं? त्याने सांगितलं श्रद्धा अंतःकरणानं तू सामान आणण्यासाठी. पण वेळ झाला होता 12 वाजून 20 मिनिटांनी नैवेद्य अर्धा अधिकारी, तू सून आहे, माझ्या मुलाची पत्नी, तुला सुद्धा अधिकार आहे पिंडदान करण्याचं, मुलं जर गैरहजर असतील. त्यांनी सांगितलं मामांजी माझ्या हातात वाळूची पिंड आहे. त्यांनी सांगितलं श्रद्धायुक्त अंतःकरणाने अर्पणमस्तू म्हणून मी तृप्त होईल. त्यांनी सांगितलं अर्पणमस्तू. वाळूची पिंड दान केली. दशरथ राजा आत्मा तृप्त झाला, तृप्त झाला आणि निघून गेला. राम लक्ष्मण सामान घेऊन आले, सांगितलं चला. पण सीतेने पिंडदान करून 4 साक्षीदार निर्माण केले होते. पटणार नाही आपल्या नवऱ्याला आणि देराला. सांगितलं मी पिंडदान केलं, ते म्हणे, तुझं काय नव्हतं, काय केलं? ते म्हणे वाळूचं दान केलं. कशावरून? ते म्हणे नदी फल नदी. ते म्हणे काय बाई मी तुझ्यातच पिंडदान खोटी बोलली. ते बाया म्हणे मी पाहिलं नाही, मी तिकडे पाहत गंगूबाईकडे. सीता म्हणे तुझ्या तोंडात किती पडतील, खोटं बोलली तुझ्यात पिंडदान करून. हा, तर म्हणून ती फल्गु नदी ज्यांनी बघितली बघा, इकडं 2.5 किलोमीटर पाहिलं तर पाणी दिसतं, इकडं 2.5 किलोमीटर पाणी दिसतं, पण इथं थेंब नाही त्याच नदीमध्ये.
ईद उकरलं तर 10ची मोटर चालते, इतकं पाणी. पाणी नाही असं नाही, पण वर नाही. आणि उकरलेलं पाणी पूजेला घ्यायसाठीच फक्त 10 मिनिटं परवानगी त्याला, 11व्या मिनिटाला त्याच्यात किडे पडतात. म्हणून तिथलं पाणी पूजेला इकडं आणि ते गंगेचं आणता येत, संगम ते आणता येत फल्गू नदीचं. सीता मातेचं तुझ्या तोंडात किडे पडतील. पाणी 10 मिनिटाच्या पुढे 11 मिनिट लागला की त्याच्यामध्ये पुन्हा शाप दिला सीतेला. दुसरा साक्षी होता बामण. गुरुजी, मी पिंडदान केलं ना? ते म्हणे, नाही, मी दुसरीकडे पूजा करतो, मला काही कल्पनाच नाही. ते म्हणे, देऊ दे, तुला पुरायचंच नाही. तिथं शाप. तिसरी गाईला बोलवलं, का ग बाई, तू इथं चरत होती ना, ये बाहेर, तिकडे पाहत होती. पण दूध नेशील पण वड्यालाच येतील, काही खाशील. आणि बाया सणाची तुला पुढून नाही लावायची, शेपी कुंदन लावते. तुझी शेप पवित्र होईल, पण तोंडा पवित्र होईल. गायची पूजा कोण कोण करते मावशी? काहून करते माहिती का? ती शेतीचा शाप. मी पाहिलं, पिंडदान केलं, शाबास, अक्षय राहशील. आज तिथे त्याला अक्षय म्हणतात. पिंड पदावरी दिला आपुल्या घरी. म्हणून तुकाराम महाराजांनी सुद्धा पिंडदान केलं, पिंड पदावर दिला आपुल्या घरी. विठोबा रखुमाई. पिंडदान केलं पाहिजे. आता बघा, हे पिंड केलं तर भानुदास दादाला ते मिळेल का आज? अतिशय महत्वाचा शेवटचा मुद्दा आहे. हे बघा, आपल्या ते म्हण आहे, ढवळ्या शेजारी पावळा बांधला, बांधला नाही तर आता भानुदास दादा गेले, शरीराची आपण विल्हेवाट लावली, आत्मा निघून गेला. आता आत्मा कुठे आहे? भानुदास दादाचा वर आत्मा आहे.
घेऊन पटापटा गेला पटापटा. बसले ते आता सगळीकडे पाहता त्यांच्याकडे पाहू. ते सगळे गंध लावू सर तिकडेच पाहिलं असतं. आज काय काय गोड जेवण? नाही, गोड काय? बर, खोबऱ्याचे लाडू केले आज. आता हे खोबऱ्याचे लाडू कोणला आहे?
जे लोक
आता लोक ज्याच्या नावानं केले त्याला काय उपयोग?
त्याला ते उपयोग.
हे आमच्यासारख्या चोरांना खायचं ते. म्हणजे बांधाच्या नावावर का बरं का करायचंय? आपण यशस्वी व्हायचं असेल तर आई बापाची आशीर्वाद लागत असतात. म्हणून मी नेहमी सांगत असतो, माणूस मेल्यावर पिंडदान तर्पण अन्न करण्यापेक्षा ज्याचे आई बाप आता सध्या जिवंत आहे आज, त्यांना घरी गेल्याबरोबर आपल्या आईचं आणि बाबाचं श्राद्ध घालावं. तुम्हाला तर महाराज का गाणी तो श्राद्ध घालता येतं का? घालता येतं, आम्हाला कळत नाही. कोण म्हणतं श्राद्ध घालता येत? दररोज श्राद्ध घालता येत आई बापाचं दररोज. जे मुलं आई बाप दररोज श्राद्ध घालतात त्यांच्या जीवन कधी कमी पडत नाही. मग श्राद्ध घालायसाठी त्याला मारावं लागत का? नाही हो, जिवंतपणे श्राद्ध. श्राद्ध घाल म्हणजे काय? श्रद्धा म्हणजे भावना, श्रद्धा म्हणजे वासना, श्रद्धा म्हणजे इच्छा. जिवंतपणे आपल्या म्हाताऱ्या म्हातारीबाईची आणि काय खाण्याची इच्छा आहे ते द्या ना चटकात. अहो गुलाबजामुन आवडत असेल तर जिलेबी आवडत असेल एका म्हातारीला, लासूरून आली छटक जिलेबी तुम्ही म्हातारी जवळ द्या, आपलीच बुळबुळ गोळा करीत या रे तुमच्या पप्पाने काय आणलं, सगळ्याला वाटून देते. एक काडी ठेवती एवढी एवढी काडी, आणि ती काडी चाटी, ती दात नाही राहत, चाटी ती, ए तुमच्या बापाने आणलं रे. आणि ही काडी तिला काय आयुष्यभर अन्न लागत नाही असं नाही, पण त्यांना तिची इच्छा पूर्ण होती, माया लेकरांना मला जिलेबी आवडते दिली, आणि मग ती तृप्त होतो तिचा आत्मा, आणि मग ती आशीर्वाद देते. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण इच्छिती सदा. म्हणून आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी ही करायची गरज आहे. आता हा बांधा दादाचा आत्मा वर आहे, आता लाडू आहे, आता बांधा दादाला लाडू खावा एखादा, आता आत्म्याला लाडू खाता येईल का?
नाही. का? आत्मा जो आहे कशाच्या अनुषंगाने खातो? तरी त्या जीवाला वाटतं लाडू खावा, मग लाडू खातं. ते म्हणते बा 2-3 वर्ष झाले कोरोनामुळे पांढरा भेटच नाही, जीवाला वाटतं यंदा पंढरपूरला जावा, जीवाला वाटतं. आता शरीर वाटतं कोणाला? जीवाला. दोन गाय बसल्या तर सहज लेक भेटीच नाही असं वाटतं जीवाला भेटून यावं. जीवाला वाटतं, शरीर जातं पण वाटतं जीवाला. अंदाज जीवाला वाटतं लाडू खावा, पण जीव राहिला नाही. मग आता या अन्नदानाला कसं मिळतं? तर आज भानुदासदादाचा प्रतिनिधी कावळा म्हणून येणार आणि तो कावळा त्याला आर्यमा नावाची घेऊन येतो. ती देवता हे प्रसाद, पिंडदान, हे तर्पण, ते आर्यमा नावाची देवता त्या जीवाला पोच करते आणि मग तुका म्हणे पितृ आशीर्वाद देते. तेव्हा पिंडदान होतं ते ते तृप्त होण्यासाठी आजचा हा विधी आहे. विठाला विठाला. आपल्याला केलेल्या आपल्या बापाचं आई चालत, पण आपलं वागणं किती हलकट आहे, हलकट. एखादा म्हातारा मारा आजारी असलेला आणि राग भरल्यानंतर बाकीचा एखादा गावाचा तो लय शहाणा राहतो, तो जातोय म्हाताऱ्याची राग भरली का रे? हा, मग ते म्हाताऱ्याची गादी, तकिया, ती काठी, चष्मा टाकून का रे भाऊ, म्हाताऱ्याची काठी, चष्मा, गादी तुला लय घेऊन येत आणि म्हाताऱ्याच्या पासबुक मध्ये 51 दे ना पुस्तकाला. म्हणजे किती हलकटपणा आहे हा. अरे त्याचं पासबुक चालत आणि त्याची काठी चालत नाही घरामध्ये. उलट आई वडिलांनी वापरलेल्या वस्तू काचेमध्ये फिट करा, सांगा हे आमच्या बापा वापरितो, छाती फुगून सांगा ना. पुण्य करायला गेले पाप तिथं यशबार झाले औषध, त्याच्यात जीवजंतू आहे ना, कशाला पाप घेतो? आता त्या गोदावरीमध्ये भास्करगिरी महाराजांनी त्या लोकांना हाताशी धरून एक वेगळी आयडिया काढली. अस्थि कुंड केली त्यांनी, कुंड. त्या कुंडामध्ये अस्थि टाकायची, त्या कुंडामध्ये अस्थि टाकायची. कशासाठी? तर त्या अस्थीवर दुसऱ्या कुळाचा कोणाचा पाय पडला तर आपल्याला शाप लागतात. काय शाप लागतात? प्रपंच सुधरत नाही, अगं भोनगे लागत नाही, लग्नच होत नाही, झालं तर बायकोच राहत नाही, राहिली तर पोरच होत नाही, झाले तर अपंग होतात. माणसं म्हणते अपंग कसं हो? बामणाकडे पाव, गुरु सांगतो याला पितृदोष आहे, करा नाग नारायण, तो हा बळी केला तरी सुटत नाही ते.
ते त्याचं कारण आहे. म्हणून आता एक नवीन शोध आला, चांगल्या विचारवंतांनी काढला, मला तो आवडला. आपल्या पित्राची राख सरळ आपल्या माळ्यात तीन खड्डे घ्यायचे, तीन झाडं लावायचे आणि त्याच्यात राख टाकायची. कोणाचा पाय पडत नाही काय नाही. तो पाय पडल्यामुळं दोष येत नाही. हे तुकाराम महाराजांनी केलं. म्हणून माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. आणि शेवटचा विधी असतो, ज्यावेळेस प्रेत त्या सरणावर ठेवल्या जातं आणि घागर फिरवल्या जाते. घागर फिरल्यानंतर मागं न पाहता ते घागर टाकून द्यायची आणि मागं न पाहता दोन पावलं पुढे जायचे आणि बोंब मारायची. बोंब कशासाठी मारायची? केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर. गेलेल्या व्यक्तीनं जे काही कर्म केला ते त्याच्याबरोबर आहे. आणि जर मागं पाहिलं तर त्यांना केलेले लफडे याच्या लफड्या मागे येतील, याचे लफडे आयुष्यभर लफडेच. म्हणून मागं न पाहता केले कर्मांतर बोंब मारिली हरिहर. हा विधी सांभाळला पाहिजे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी पिंडदान केलं. आणि म्हणून ते म्हणतात, तुका म्हणे माझे भार उतरिले ओझे. ज्ञानेश्वर माऊली.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
उतरले. भार.
आ.